नमस्कार, आज आपला विषय आहे WNW म्हणजेच वेस्ट नॉर्थ वेस्ट ही दिशा आणि या दिशेचे महत्त्व. WNW ही दिशा पश्चिम दिशा आणि वायव्य दिशा यांच्यामधली दिशा आहे, म्हणून या दिशेला पश्चिम उत्तर पश्चिम असे म्हणतात. WNW ही दिशा आकाशतत्वाची दिशा आहे. WNW ही दिशा नेमकी कसली आहे ती सांगतो. WNW ही दिशा नेमकी उदासी भावना मनात जागृत करणारी दिशा आहे. म्हणजे एखादा व्यक्ती घरामध्ये कसा नेहमी निगेटिव्ह थिंकिंगनी ग्रासलेला असतो, डिप्रेशनमध्ये असतो, तो डिप्रेस असतो ना, उदासी असतो ना, तर ती उदासी भावना ह्या दिशेतूनच येत असते. ही दिशा जर बॅलेन्स असेल ना तर तो व्यक्तीसुद्धा उदासी भावनेतून सुटका मिळवू शकतो आणि प्रसन्न राहू शकतो. म्हणजे WNW ही दिशा बॅलन्स असेल तर उदासीपणा, डिप्रेशन, आळस दूर करण्याचे काम करते. कसे ते सुद्धा सांगतो. घरातील कोणतीही व्यक्ती WNW या झोनमध्ये, या दिशेमध्ये 10 ते 15 मिनिटं वेळ घालवत असेल तर त्याच्या मनातील चिंता, विचार, स्ट्रेस, थकवा, उदासी भावना, डिप्रेशन दूर होतो. पण जर त्यापेक्षा जास्त वेळ त्या ठिकाणी जर त्याने त्या ठिकाणी वेळ घालवला, समजा 1, 2, 3 तास घालवले, तर मात्र ती दिशा काय करणार, ती दिशा त्याचं काम करणार. म्हणजे तो झोन काय काम करणार, त्या व्यक्तीला उदासी भावना देणार, आळशीपणा देणार, चिंताग्रस्त करून टाकणार. म्हणून ह्या दिशेमध्ये सहसा कोणी जास्त वेळ थांबायचंच नाही. WNW या दिशेमध्ये 15 मिनिटांपेक्षा जास्त वेळ घालवला ना तर काय होतं ते मी तुम्हाला सांगतो. सतत निगेटिव्ह, नकारात्मक विचार करून माणूस स्वतःला व इतरांना दोष देतच राहतो. त्याचबरोबर जी व्यक्ती तिकडे थांबते, वावरते किंवा काम करत असतं तर तो डिप्रेशनमध्येच काम करत असतं आणि चिंताग्रस्त, सतत दुःखी भावना त्याच्या मनामध्ये जागृतच राहिलेल्या असतात. म्हणून या दिशेला, या झोनला डिप्रेशनचा झोन असं म्हटलं जातं. WNW या झोनमध्ये मग आपण बनवायचं तरी काय? WNW या झोनमध्ये आपण टॉयलेट सीट बनवा. का तर टॉयलेट सीटचं पर्पज काय, मुख्य हेतू काय, त्यामध्ये येणारं सगळं काही डिस्पोज करणं. मग तिथे आपण टॉयलेट सीट बनवलं तर हा झोन काय देतो, उदासीनपणा. मग उदासीनपणा टॉयलेट सीट जर डिस्पोज करत असेल तर चांगलंच ना. म्हणजे काय, टॉयलेट सीटमध्ये डिप्रेशन डिस्पोज होणार, त्याचबरोबर आळशीपणा डिस्पोज होणार आणि दुःखी भावना डिस्पोज होणार, चिंता डिस्पोज होणार. त्यामुळे आपल्या आयुष्यात काय येणार, सुखी आयुष्य येणार ना. म्हणूनच या ठिकाणी म्हणजे टॉयलेट बनवलं तर आपल्या आयुष्यातील डिप्रेशन भावना डिस्पोज होतील आणि मग आपण डिप्रेशनमधून मुक्त होऊ. शौचालयात आपण नक्की किती वेळ यूज करतो? टॉयलेटला जातो तेव्हा जास्तीत जास्त 15 मिनिटं यूज करतो आणि मग बाहेर येतो. मग आपल्याला जास्तीत जास्त तिथे वेळ काढायचाच नसतो, 10-15 मिनिटांनी बाहेर येतो, म्हणजे आपलं डोकंसुद्धा फ्रेश होतं. आपण फ्रेश झालेलं फिलिंग पण करतो शारीरिक दृष्टिकोनाने आणि त्याचबरोबर मानसिक दृष्टिकोनाने सुद्धा आपले सगळे वाईट विचार पण डिस्पोज करून बाहेर येतो आणि मग पुढचं आयुष्य जगण्यासाठी चांगले ताजे तवाने विचार आपल्या मनामध्ये यायला सुरुवात होतात. तसंच बाथरूम बनवलं तरी चालेल, आंघोळ करण्यासाठी बाथरूम बनवलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण का काय आहे, आपल्या शरीरावरची निगेटिव्हिटी काढून टाकतो, त्याबरोबर सगळे चिंता, दुःखी विचार, आळस झटकतो. झोप आल्यावर आपण काय करतो, चेहरा पहिला धुवून येतो की नाही. मग तसंच तिथे जर आपण WNWमध्ये बाथरूम बनवलं मग सगळं आळस दूर होतो, डिप्रेशन दूर होतं. म्हणून ते टॉयलेट बाथरूम बनवलं तरी चालतं. जर तिथे कोणाचा शयनकक्ष बेडरूम आला असेल ना, तर त्या बेडरूममध्ये WNW या झोनमध्ये राहणाऱ्या तो व्यक्ती सतत उदासीनच असणार. का तर ते झोनचं कामच ते आहे, तिकडे थांबणाऱ्या व्यक्तीला डिप्रेशन देणं. पण किती 5 ते 10 मिनिटं यूज करणाऱ्या व्यक्तीला डिप्रेशन भेटत नाही, जास्तीत जास्त वेळ घालवणाऱ्या व्यक्तीला डिप्रेशन भेटणार. का तर मग का भेटणार? 15 मिनिटांपेक्षा 20 मिनिटांपेक्षा जास्त वेळ तिथे जो व्यक्ती थांबतो त्याच्या डोक्यात मग डिप्रेशनच्या भावना निर्माण होतात, उदासी भावना निर्माण होतात, सतत रडवा चेहरा असतो. मग काय करायचं, ह्या झोनमधून बाहेर यायचं. आणि जर तुमच्या घरात आधीपासून तसा एखादा व्यक्ती अवेलेबल असेल, उपस्थित असेल, सतत नकारात्मक विचार बोलणारा, उदासी असणारा, चिडचिड्यापणा दाखवणारा, तर बघा तो घरामध्ये ह्याच झोनमध्ये थांबतो आहे का, त्याच झोनमध्ये झोपतो आहे का, तिथेच बसून जेवतो आहे का. जर तसं असेल तर पहिला त्याला तिकडून दुसरीकडे बसवा, तिकडे त्याला थांबायला देऊ नका, त्याच्या वस्तू पण तिथे ठेवू नका, नाहीतर तो डिप्रेशनमधून बाहेर कसा येणार. त्याला डिप्रेशनमधून बाहेर काढायचं असेल तर पहिला डिप्रेशनच्या झोनमधून त्याला दुसरीकडे थांबायला द्या, त्याला ENE मनोरंजनाच्या झोनमध्ये थांबायला द्या, तिथे त्याला वावरू दे, म्हणजे तो सुखी आयुष्य जगेल आणि उत्साही आयुष्य जगेल. या दिशेमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते तर मी सांगितलं आणि काय करायचं नाही आहे ते पण मी सांगितलं. काहींना काही पर्यायच नसेल, त्याच झोनमध्ये तिथेच थांबावं लागतच असेल तर काय करा, झोपायच्या वेळेला तरी त्या झोनमध्ये WNW या झोनमध्ये डोकं तरी यायला देऊ नका. डोकं तरी यायला देऊ नका म्हणजे काय सांगतोय, त्या झोनमध्ये डोकं ठेवून झोपू नका.
एवढं सांगतोय. पाय आले तर एक वेळ तिथे विचार, पायाने विचार करत नाही, आपण डोक्याने विचार करतो ना, मग डोक्यात विचार चांगले यायला पाहिजे, तर तिथे डोकं ठेवून झोपू पण नका. सतत डिप्रेशनमध्ये असणाऱ्या व्यक्तीला या डिप्रेशनच्या झोनमध्ये कधीच जायला देऊ नका. जर तिथे शौचालय बनवलं असेल ना, तर त्याला तिथे 5 ते 10 मिनिटं ते शौचालय वापरायला द्या, पण त्यापेक्षा जास्त वेळ त्याला तिथे बसायला पण देऊ नका. ही दिशा जर आपल्याला संतुलित ठेवायची असेल तर काय करायचं ते सांगतो. या ठिकाणी अग्नितत्व, वायुतत्व यायला देऊ नका, कारण ही आकाशतत्वाची दिशा आहे. अग्नितत्व, वायुतत्व या दिशेचे आकाशतत्वाचे शत्रुतत्व आहे. त्यामुळे WNW या दिशेचे, या झोनचे संतुलन बिघडते. आता अग्नितत्वाचा लाल रंग, त्रिकोणी शेप, कॉपर, तांब, गॅस बर्नर, हीटर या ठिकाणी यायला देऊ नका. वायुतत्वाचा हिरवा रंग, झाडे, कुंड्या, आयताकृती शेप म्हणजेच रेक्टँग्युलर शेप या ठिकाणी यायला देऊ नका. त्यामुळे काय होणार आहे, घरातील कोणतीच व्यक्ती डिप्रेशनमध्ये तर जाणार नाही, पण प्रत्येक व्यक्ती उत्साही राहील. झोनच संतुलित राहिला, बॅलेन्स राहिला तर तो घरातील व्यक्तींचा उदासीपणा दूर करण्याचंच काम करणार. आणि या दिशेला कोणता रंग द्यायचा ते सांगतो. Light cream colour, ivory colour, beige colour द्या. जर या दिशेला दरवाजा आला असेल ना, तर दरवाजा आला असेल तर उमरापट्टी सफेद रंगाने रंगवा, सफेद रंगाची टेप लावा चौकटीला की आणि उमऱ्याला. या दिशेचा रंग सफेद जरी असला तरी मुद्दामून या ठिकाणी रंग सफेद देऊ नका, ग्रे कलर देऊ नका. का तर त्याचं कारण पण सांगतो. या दिशेला सफेद रंग केव्हा द्यायचा आहे, जर या दिशेला म्हणजेच WNW या झोनमध्ये घराचा दरवाजा आला असेल, मुख्य दरवाजा आला असेल, खिडकी आली असेल तर त्याच्या चौकटीला सफेद रंग द्या, म्हणजे तिकडून निगेटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करणार नाही, म्हणून सफेद रंग त्या चौकटीला द्या. त्यामुळे काय होतं, निगेटिव्हिटी घरात नाही प्रवेश करणार म्हणजे काय, डिप्रेशनची भावना घरात प्रवेश नाही करणार आणि त्यामुळे घरातील लोकांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील, टिकून राहील.
आपल्याला जर इथे अजून काय वस्तू ठेवायच्या असतील तर कोणत्या वस्तू ठेवायच्या? एक वेळ वॉशिंग मशीन चालेल. वॉशिंग मशीन काय करतं? कपडे वॉश करतं. मग आपण इकडे वॉशिंग मशीन ठेवली तर काय करणार? वॉशिंग मशीन तिचं पर्पज काय आहे? मळ दूर करणं. म्हणूनच तिथे जर वॉशिंग मशीन ठेवली ना तर आपल्या डोक्यातील वाईट विचारांचा मळ जो आहे ना तो पण वॉश आऊट करणार आणि आपल्या डोक्यामध्ये जास्तीत जास्त चांगले विचार येणार. या दिशेला जर आपण देवारा ठेवला असेल ना तर तो पहिला दुसऱ्या चांगल्या अशा पॉझिटिव्ह ठिकाणी ठेवा, पॉझिटिव्ह डायरेक्शनला ठेवा. आणि जर या ठिकाणी चुकून आपलं किचन परमनंटच आलं असेल, रिलोकेट करू शकत नसाल तर काय करा, शेगडीच्या मापाचा पिवळ्या रंगाचा मार्बल म्हणजेच लादी त्या शेगडीच्या मापाने कापून आणा आणि शेगडीच्या खाली ठेवा, जेणेकरून ती जागा बॅलेन्स तरी होईल. आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा तिकडचा तुम्ही ते किचन बदला आणि दुसऱ्या चांगल्या ठिकाणी रिलोकेट करा, जेणेकरून काय होतं, या ठिकाणी डिप्रेशनच्या जागेत जर जेवण बनवलं तर सगळे विचार पण डिप्रेशनमय होणार. त्यापेक्षा इकडे डिप्रेशनच्या जागेत किचन बनवूच नका. आणि जर चुकून आलं असेल तर शेगडीच्या मापाने आपण पिवळ्या रंगाचा मार्बल बरोबर कटिंग करून आणायचा आणि शेगडीच्या खाली ठेवायचा.
मार्बल.
हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.